मित्रांनो, बी नऊ शून्य चार हे सॅनिटायझर प्रत्येक पोल्ट्री फार्मरकडे का असले पाहिजे? नमस्कार, मी प्रतीक. आपण गावरांमध्ये काम करतो. दिवस सहावा. आज आपण पेपर काढून घेतला आणि सर्वात महत्वाचे ब्रुडिंगची जागा आपण बी नऊ शून्य चारनी सॅनिटाईज करून घेतली, कारण याने बॅक्टेरिया, बुरशी, व्हायरस मरतो व आपला ब्रुडिंग स्पेस किंवा फार्म सुरक्षित राहतो. बायोसेक्युरिटीसाठी हे आपण वापरले. असा पद्धतीने पिलांना फवारत असाल तर दुपारच्या वेळी करा. प्रमाण एक लिटर पाण्यास चार मिली. आजपासून आपण पिलांना बारामती एग्रोचे स्टार्टर फीड वापरणार आहोत. स्टार्टर फीडमध्ये पिलांना गरजेचे सर्व पोषक घटक असतात व बरेच अनेक फायदे. फीडसाठी बेबी चिक्स फीडर असे भांडे आपण वापरत आहोत व पाण्यासाठी पण बेबी ड्रिंकर हे भांडे आहे. मित्रांनो, आपण ब्रूडिंगची जागा मोठी का करून घेतली हे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. असेच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी Greenfield Poultry Farmला फॉलो करा. धन्यवाद.